नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राऊत, काव्या कृषी कसालमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कडबा कुट्टी म्हणजे चाप कटर विषयी माहिती. हा आहे आपला कडबा कुट्टी, याला महाराष्ट्र शासनाच्या पन्नास टक्के डीबीटी मध्ये पन्नास टक्के अनुदान देखील उपलब्ध आहे. याला टेस्ट रिपोर्ट आहे आणि ह्याची वैशिष्ट्य देखील तुम्हाला आता मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत की कशा प्रकारे काम देखील करतो आणि ह्याच्यामध्ये इतर चाप कटर आणि ह्याच्यामध्ये काय फरक आहे किंवा काय वेगळे पण आहे ते तुम्हाला दाखवणार आहे. आता ह्याला जवळून दाखवा. ह्याचा सर्वात महत्त्वाचा तुम्हाला ऍडव्हान्टेज म्हणजे फ्युचर म्हणजे हा कन्व्हेअर बेल्ट. कन्व्हेअर बेल्ट हा तुम्ही पाहू शकता. कन्व्हेअर बेल्टमुळे इथे छोटा चारा, गवत वगैरे जे ते टाकल्यानंतर आतमध्ये खेचण्याचं काम करेल, म्हणजे जेणेकरून ते पुढेपर्यंत देण्याची आवश्यकता नाही. हे त्याचं एक खास फ्युचर वैशिष्ट्य म्हणजे कन्व्हेअर बेल्ट आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ह्याच्या ब्लेड, आणखीन एक याचं वैशिष्ट्य म्हणजे याची ब्लेड, इतर चाप कटरला तुम्हाला दोन ते तीन ब्लेड येतात, ह्याला पाच ब्लेड आहेत. हेवी कार्बन टीथ अशी पाच ब्लेड, जे धार देखील सहसा याची लवकर खराब होत नाही आणि पाच ब्लेड असल्यामुळे ह्याने चारा कटिंग देखील खूप चांगल्या प्रकारे होईल. ह्याला त्याचप्रमाणे ह्याला गिअर सिस्टीम देखील आहे, म्हणजे लॉंग आणि शॉर्ट, इथनं जवळून दाखवा, लॉंग आणि शॉर्ट. लॉंग मध्ये तुम्हाला चारा, चाऱ्याचे तुकडे मोठे होतील आणि शॉर्ट मध्ये तुम्हाला छोटे तुकडे मिळतील चाऱ्याचे. ही एक ह्याच्यामध्ये सुविधा आहे. त्याचप्रमाणे ह्याला तुम्हाला या साईडने दाखवा, रिव्हर्स फॉरवर्ड असा एक स्विच, एक्स्ट्रा स्विच दिलेला आहे. हा हा तुम्ही पॅनल बघताय. ह्याचं तुम्हाला काम काय करेल, ज्यावेळी चारा कधी अडकेल, बेल्टमध्ये अडकेल किंवा ब्लेडमध्ये अडकतील आणि त्यावेळी शेतकऱ्याला ओढून काढावा लागतो, खोलावा लागतो, अशा वेळी इजा होण्याची, हाताला लागण्याची चान्सेस होतात. त्यामुळे हा रिव्हर्स फॉरवर्डने तुम्हाला डायरेक्ट मोटर उलटी फिरल्याने तो चारा अडकलेला निघून जाईल. त्यामुळे हे एक त्याला एक चांगलं एक फीचर आहे की रिव्हर्स फॉरवर्ड. त्याचप्रमाणे त्रेसष्ट एम्पियरची एम सी बी देखील कंपनी देत आहे, जेणेकरून काही लोड आला, कटआउटने कटआउट पडतो आणि मशीन ताबडतोब बंद होते व मोटर जळण्यापासून वाचते. त्याचप्रमाणे डबल कॅपॅसिटरवाली आणि शंभर टक्के कॉपर वाइंडिंग असलेली तीन एच पी ची सिंगल फेज मोटर आहे. त्याचप्रमाणे ह्याची तुम्ही बिल्ड क्वालिटी बघू शकता, ह्याची बॉडी, चेस वगैरे मजबूत हेवी आहे. त्यामुळे तुम्हाला
त्यामुळे ही मशीन शेतकऱ्यांना वर्षानुवर्षे टिकेल व शेतकऱ्यांना. हा आता आपण या मशीनचं प्रत्यक्षित म्हणजे प्रत्यक्ष कसा चारा लावून दाखवणार आहोत तुम्हाला. सर्वप्रथम हा गिअर शिफ्टर म्हणजे शॉर्ट आणि लॉंग म्हणजे चाऱ्याचे तुकडे लांब कसे आणि आपल्याला छोटे कसे होतील म्हणजे गुरांच्या गरजेनुसार. हा आता आपण हा शॉर्टकडे फिरवलेला आहे. त्याचनंतर हा रिव्हर्स फॉरवर्ड स्विच आहे. रिव्हर्स फॉरवर्ड स्विचमध्ये न्यूट्रल आहे, या साईडला रिव्हर्स आहे आता दाखवतो तो, आणि मागच्या साईडला त्याचा फॉरवर्ड म्हणजे चारा आपल्याला रेग्युलर आपण लावतो तो फॉरवर्ड, हा फॉरवर्ड हां अडकला तरच आपल्याला रिव्हर्समध्ये तो करून काढायचा आहे. हां आता आपण याच्यामध्ये चारा आणलेला आहे थोडासा, तो आणून तुम्हाला याच्यात कशा प्रकारे बारीक केला जातोय तो पण आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. आता ह्या साईडने कन्व्हेअर बेल्ट असल्यामुळे चारा ठेवल्यानंतर तो लगेच ओढून घेतला जाईल, म्हणजे हातात पकडून राहायची गरज नाही व समोरच्या दिशेने जोरात म्हणजे लांब, त्याचा स्पीड जास्त असल्याने तुम्हाला जास्त लांब चारा फेकला जाते. जर तुम्हाला जवळच पाडायचं असेल तर त्या समोरचा दिलेलं जे बकेट आहे ते जर खालच्या दिशेने वा वाकवलात तर तुम्हाला चारा तिथल्या तिथे जागेवर देखील पडून जाईल. आणि त्याचप्रमाणे याला तुम्हाला बजाज फायनान्स देखील उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांना आर्थिक अडचण असेल त्याला बजाज फायनान्सवर देखील ही मशीन मिळू शकते. आणि ही मशीन बघण्यासाठी तुम्ही काव्या कृषी कसाल इथे भेट देऊन याची पूर्ण माहिती घेऊ शकता. याचा पन्नास टक्के अनुदानात सबसिडीचा फॉर्म देखील आमच्या इथे भरून दिला जाईल. यासाठी तुम्हाला फक्त फार्मर I D असणे गरजेचं आहे. जर तुमचा फार्मर I D असेल तर शासनाच्या पन्नास टक्के अनुदानाचा लाभ तुम्ही आमच्यामार्फत घेऊ शकता. आता तुम्ही पाहू शकता इथे ह्या धेंच्या पिकाच्या झाडं आहेत आणि ह्याची गवताच्या म्हणजे बांबूच्या काडीसारखी जाड असतात, ती देखील किती सहजरित्या टाकल्यानंतर म्हणजे ब्लेडला काही कटिंग करायचं वाटतच नाही आहे, सहजरित्या त्याचे तुकडे होऊन समोरच्या दिशेने फेकले जात आहेत. ह्या मशीनला कुट्टीला स्पीड जास्त असल्याने तो लांब चारा फेकला जातोय. जर याच्यामध्ये आता आम्ही टाकतोय प्रत्यक्ष थोडा आहे, जर जास्त प्रमाणात जरी चारा टाकला तरी तो त्या त्याच वेगाने व त्याच स्पीडने तो बाहेर फेकला जाईल. त्याचप्रमाणे आता कटिंग केलेला चारा तुम्ही बघू शकता, बाहेर फेकल्यानंतर तुम्ही पुढे पडलेला चारा जो आहे तो त्याच्या ज्या कटिंग झालेल्या आहेत त्या कटिंग ज्या म्हणजे गुरांना खाण्यासाठी व पच पचनासाठी सहजरित्या झाल्या पाहिजे अशा रीतीने म्हणजे एक समान कटिंग झालेली आहे. ज्या काही काही कटरमध्ये समोरच्या पाती आहेत लवचिक असतात, त्या तुकडे होत नाहीत, लांब अक्केच्या अक्के राहतात. तर ह्याच्यात तसं नाही, पातींचा देखील कटिंग व्यवस्थित कन्व्हेअर बेल्टमुळे पाती देखील व्यवस्थितरित्या कटिंग झालेला आहे व मुळाकडचे जे कठीण भाग असतो तो देखील त्या साईजमध्ये कटिंग होऊन तो जड असल्यामुळे थोडासा लांब उडवला जातो. तुम्ही बघू शकता ह्याला समोर तुम्ही पिशवी किंवा समोर एखादं अडकण्यासाठी लावलात तर असा तुम्हाला समोर उडणार नाही. हा आपण तुम्हाला दाखवण्यासाठी किती लांब उडतोय हे दाखवण्यासाठी दाखवलं होतं. त्याच्यामुळे हा चारा आपण गुरांचा चारा एवढ्या लांब असा पसरून.